सुट्टीमध्ये काॅम्प्युटर कोर्सेस करण्यासाठी विद्यार्थ्यांवर सवलतीचा वर्षाव. आज दहावीच्या परीक्षा संपल्या तर यापूर्वीच बारावीच्याही परीक्षा संपलेल्या आहेत. यानंतर परीक्षेचा निकाल लागेपर्यंत विद्यार्थ्यांना सुट्टीच सुट्टी आहे. या सुट्ट्यांचा विचार करून विविध कॉम्प्युटर संस्था आपल्याच संस्थेत विद्यार्थ्यांनी कोर्सेस करण्यासाठी प्रवेश घ्यावा अशा विविध सवलती, भेटवस्तूंचा वर्षाव करताना दिसत आहे. दहावी व बारावीचं वर्ष हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनातील टर्निंग पॉईंटचे वर्ष असते. यासाठी ते चांगल्या टक्केवारीने उत्तीर्ण होण्यासाठी वर्षभर मनापासून अभ्यास करतात, जेणेकरून पुढील उच्च शिक्षणासाठी नामांकित कॉलेज, अकॅडमी व आवडीचं क्षेत्र मिळावं. बारावीच्या वार्षिक परीक्षा संपल्या तर दहावीच्या परीक्षाही आज संपल्या आहेत. वार्षिक परीक्षेनंतर मुले अभ्यासाच्या तणावातून मुक्त झाली आहेत. मुलांच्या बोर्ड परीक्षा संपल्यामुळे पालकही थोडे निवांत झालेले आहेत. दहावी बारावीचे निकाल सर्वसाधारणपणे जूनमध्ये लागतात. यामुळे एप्रिल व मे अशी तब्बल 2 महिने विद्यार्थ्यांना सुट्टी मिळते. या कालावधीत काही मुले सुट्टीचा आनंद घेण्यासाठी मामांच्या गावाकडे जातात, तर काही निसर्ग, किल्ले, समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी मित्राबरोबर सहलीला जातात. आजचे युग हे कॉम्प्युटरचं युग आहे. शिक्षणात फार मोठी स्पर्धा आहे. यामुळे पालक आपल्या मुलांना सुट्टीच्या कालावधीत विविध computer course, typing course, English speaking course, गायन, नृत्य, संगीत आदी क्लासेसना प्रवेश घेण्यासाठी विचार करतात. मुलेही आपली व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी आनंदाने प्रवेश घेतात. सध्या गावात, शहरात सर्वत्र कॉम्प्युटरचे, टायपिंगचे शिक्षण देणाऱ्या संस्था अमाप झालेत. सर्व प्रकारच्या शासकीय नोकरीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचा कॉम्प्युटर टायपिंग कोर्स अनिवार्य आहे. यामुळे सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये विद्यार्थी हा कोर्स करतातच. हाच धागा पकडून विविध कॉम्प्युटर संस्था विद्यार्थ्यांवर सवलतींचा वर्षाव करताना दिसत आहेत.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.